नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे. जनतेच्या मनात काय आहे ते जाणून घेणार आहोत.
मी Satish Gaikwad, Daund taluka R P I Athawale गटाचा संघटक आहे. आता मला असं वाटतं की हे जी इलेक्शन प्रक्रिया आहे ही नेमकी कशी चालली हा ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे. कारण ग गरीब नेतृत्व खरं आणि बुद्धिचातुर्य असणारी नेतृत्व बाजूला राहत चाललंय. फक्त पैसा आणि रुबाब आणि दंडेलशाही असणाऱ्यांनाच संधी मिळत चालली. तर ह्यातून बी हे इलेक्शन प्रक्रिया जर पारदर्शक होणार असेल तर अभिनंदनच आहे. कारण काय झालं, इलेक्शन आज होतं, उमेदवार पडलेला असतो आणि उद्या त्याला राज्यसभेवर विधान परिषदेवर घेतलं जातं. तो ज्याला आपण जनतेने नाकारले त्याच उमेदवाराला परत जनतेवर लादला जातो. अशी प्रक्रिया आतापर्यंत चालू आहे एकंदरीत. तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पारदर्शक होतील आणि जनतेची कामं खरंच होतील उमेदवारांच्या माध्यमातून, अशी अपेक्षा मी करतोय.
अ, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
आता मनात मनातील उमेदवार तसं सांगता येणार नाही. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, परंतु गाव लेवलला स्थानिक पातळीवर आनंददादांचे काही उपकार आहेत जे आमच्यावर. आनंददादांनी या नवं गाव बसवण्यासाठी काही प्रयत्न केलेले आहेत. आनंददादा थोरात यांनी समाजासाठी न कळत, आनंददादांनाही माहिती नाही की त्यांनी काय काम केलंय, पण न कळत जनतेसाठी भरपूर कामं झालीत. या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः आहे. म्हणून शक्यतो प्राधान्य माझं आनंददादांना राहील, अभिषेकदादांना राहील.
आता पुणे जिल्हा अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, निवड निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अ, जनतेच्या मनात काय आहे ते जाणून घेणार आहोत.
च्या गटातून अभिषेक आनंददादा थोरात हे जिल्हा परिषदेसाठी कमळ चिन्हावर उभे आहेत. आमचं मत कमळाला राहील.
तुमचा अ, कमळालाच का मत द्यायचं म्हणजे ही
विषय असा आहे, आमचे जे आबूदादा आहेत यांनी वडा खोलीकरण, बाळूमामाच्या तिथं अ, झाडे लावलेले आहेत. आज तो मुलगा घरून डबा घेऊन यायचा, एक ते दीड महिन्याच्या पिरियडमध्ये तो मुलांच्यात बसून त्यांनी डबं खाल्ले आणि हे विकास कामं गावच्या लेवलला केलेले आहेत. जर आमदार बी जे पीचा आहे, जिल्हा परिषदेवर बी जे पीची सत्ता आली तर निश्चितच आमच्या आबूदादांना पाठबळ मिळेल आणि यामुळे आमच्या गटातील विकास कामे होतील, म्हणून आमचं मत आबूदादांनाच राहील.